नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbh katta recipes या यूट्यूब चॅनलवर एका नवीन रेसिपीसोबत. तर आज तुम्हाला थंबनेलवरून माहीतच पडलं असेल की आज आपण कोणती रेसिपी बनवणार आहे. तर आज मी बनवणार आहे शेवग्याच्या शेंगाची किंवा mungnyachya shengachi bhaji. तर काही भागात शेवग्याच्या शेंगा किंवा मुंगण्याच्या शेंगा म्हणून ओळखल्या जातात या शेंगा. तर इकडे नागपूरला ही भाजी खूप जास्त प्रमाणात खाल्ली जाते. तर आज आपण हीच भाजी बनवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर ही भाजी बनवण्यासाठी मी सगळ्यात आधी या शेंगा अशा तोडून घ्यायच्या छोट्या छोट्या साईजमध्ये, कारण शेंगा खूप मोठ्या मोठ्या असतात या. आणि छान सोलून घ्यायच्या, त्याच्यावरचं जे हिरवं कवच असते ते काढून घ्यायचं आणि अशा पद्धतीने मी ह्या साफ करून घेतल्या आणि पाणी टाकून थोडा वेळ वेगळ्या ठेवल्या. तर इथे आपल्याला मसाला बनवण्यासाठी इथे टोमॅटो, कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर, त्यानंतर खोबरा किस हे सगळं काही तयार करून घेतलं मी. खोबरा किसच्या ऐवजी तुम्ही तीळ किंवा शेंगदाणे हे सुद्धा यूज करू शकता भाजीला घट्टपणा येण्यासाठी. तर मी खोबरा किस यूज केलेला आहे. तर हे एका मिक्सरच्या पॉटमध्ये पूर्ण मी साहित्य टाकून घेतलेले आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर इथे छान दरदरीत अशी पेस्ट बनवून आपली तयार आहे. आणि इकडे मी दोन चमचे तेल छान गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा अर्धा चमचा जिरं मोहरी टाकून घेतली. ते छान फुललं की त्यानंतर यामध्ये जो आपण वाटून घेतलेला मसाला आहे किंवा मिक्सरमध्ये बारीक केलेली पेस्ट आहे ती पेस्ट यामध्ये टाकून घेतली. छान ही पेस्ट मीडियम फ्लेमवर तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आणि लवकर फ्राय झाली पाहिजे यासाठी आपण यामध्ये मीठ घालून घेणार आहे. तर मीठ आपल्याला भाजीला चवीला जितकं मीठ लागते ते पूर्ण मी मीठ यामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर हे मी परतवून घेणार आहे. मीठ यामध्ये टाकल्यानंतर मसाला लवकर शिजायला मदत होते आणि असं परतवत राहायचं, कारण आपण कांदा भाजून घेतलेला नाही आहे त्यामुळे थोडासा वेळ लागतो. परतवून झाला, छान तेल सुटलं की त्यामध्ये सुके मसाले टाकायचे. साधारण एक ते दीड चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर एक ते दीड चमचा धने पावडर टाकून घेतला आणि एक चमचा मी गोडा मसाला टाकला. हे छान परतवून घ्यायचे मसाले, सुके मसाले. आणि यामध्ये जे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी होतं ते पाणी मी या मसाल्यामध्ये टाकून घेतलं सुके मसाले परतवून झाल्यानंतर. आणि थोडंसं आणखी एक्स्ट्रा पाणी टाकलं, थोडासा हा मसाला छान फ्राय होऊन जावा यासाठी. तर आता तुम्ही बघू शकता छान साधारण तीन चार मिनिट हे झाकून ठेवलं किंवा नाही झाकून ठेवलं तरी चालते आणि वरती छान तेल सुटलेलं आहे. तर अशा वेळी मग नंतर आपल्याला या शेंगा यामध्ये टाकायच्या आहे, ज्या आपण साफ स्वच्छ अशा करून घेतल्या, धुवून घेतल्या, या शेंगा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहे आणि छान मसाल्यामध्ये या मिक्स करून घ्यायच्या. पूर्ण मसाला या शेंगांना लागला पाहिजे अशा पद्धतीने. आणि नंतर आपल्याला यावर झाकण ठेवून साधारण पाच ते सात मिनिट ठेवायचे आहे. मध्ये तुम्ही एखाद वेळी परतवू पण शकता.
त्यानंतर तुम्ही बघू शकता छान वरून याला तेल सुटलेलं आहे आणि अशा वेळी आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. कुठल्याही मसाल्याच्या भाजीमध्ये आपण गरम पाणी किंवा कोमट पाणी टाकतो तर आपल्याला तेच ट्रिक इथे फॉलो करायची आहे. तर इथे मी गरम पाणी टाकून घेतलं, साधारण एक दोन ग्लास पाणी टाकून घेतलं. आपल्या आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं. खरं तर ही भाजी पातळच असते, खूप जास्त घट्ट अशी ग्रेव्ही नसते या भाजीची किंवा रस्सा खूप घट्ट असा नसतो. त्यामुळे आपल्याला या शेंगांची भाजी खाण्यात इंटरेस्ट वाटत नाही जर घट्ट असला तर रस्सा. आणि एकदा छान हाय फ्लेमवर उकळी येऊ द्यायची आणि नंतर मग मीडियम टू लो फ्लेमवर हे झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आपल्याला. त्या शेंगांचा रंग चेंज होईपर्यंत थोडा सॉफ्ट झाला आपल्याला ह हे पण जाणवते बघितल्यावर. आता तुम्ही बघू शकता इथे छान शेंगा या शिजलेल्या आहे साधारण दहा ते बारा मिनिटानंतर आणि लो फ्लेमवर मी हे भाजी शिजवून घेतलेली आहे. एक उकळी आल्यानंतर झाकून ठेवायचं. आता तुम्ही बघू शकता या शेंगांचा रंग चेंज झालेला आहे, सॉफ्ट पण झालेला आहे, म्हणजे आपली भाजी पूर्ण तयार झालेली आहे. यावेळी गॅस बंद करायचा. छान कोथिंबीर वगैरे टाकून मिक्स करून घ्यायची भाजी ही आणि छान सर्व करायची गरमागरम चपातीबरोबर खूप छान लागते ही भाजी. तश आणि त्याचबरोबर ही छोट्या मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी सगळ्यांनाच पौष्टिकसुद्धा ही भाजी, त्यामुळे तुम्ही नक्कीच बनवून बघा अशी भाजी. खूप फायदे आहे मुंगण्याच्या शेंगा खाण्याचे, तर तुम्ही नक्की बनवून बघा ही भाजी. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. धन्यवाद.